भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता तेरा आरोपींच्या ताब्यातून नव्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी साडेसात वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता तेरा आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत नव्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर तुमसर, पवनी, भंडारा, मोहाडी, कारधा, जवाहरनगर, सिहोरा, अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे.